लोक आमच्याकडे येतात, भंतेजी माझी सून साजरी नाही आहे. काही लोक येतात, भंतेजी माझी सासू जी आहे ना साजरी नाही आहे. लय जण सांगतात आम्हाला. असं वाटते अहो यांनी असं कर्म केलं म्हणून यांना मिळत आहे, आहे की नाही? कशा प्रकारे तर जास्तीत जास्त पाहायला काय मिळते की जे सासू आहे त्या सुनाला परेशान करत जास्तीत जास्त पाया भेटते, आहे की नाही? आणि जे सून आहे ना हे सुद्धा बघा कसं परेशान करतात सासूला. हे एक जातक आहे, कच्चानी जातक, सुंदर जातक आहे. याच्यामध्ये तुम्हाला समजेल हे सासू आणि सून कशा प्रकारे आहेत. जर असं जर केलं ना विपाक सुद्धा मिळते भयानक. एक सुंदर जातक आहे ते बघा, याच्यामध्ये तुम्हाला खूप सुंदर शिकायला मिळणार आहे. ते कशा पद्धतीने व्यवहार असला पाहिजे, कशा पद्धतीने. जेव्हा आपले बुद्ध श्रावस्तीमध्ये राहत होते, राहत असताना त्या श्रावस्तीमध्ये एक परिवार होता. ते दोघं पती पत्नी आणि त्यांचा एक मुलगा, हे तिघ जण राहायचे. तर काही वेळानंतर त्या तिघांमधला एक व्यक्ती मरण पावला. कोण? ते पती पत्नी जे होते ना त्याच्यामधून जो पती होता तो मरण पावला. आता राहिलं कोण? तो आणि त्याची माता, दोघंच राहिले. पण तो जो मुलगा होता उत्तम मातेची सेवा करायचा, सदैव सदैव सेवा करत राहायचा. म्हणायचा जर मी माझ्या मातेची सेवा केली तर काय माझं मंगल होणार आहे. म्हणून तिला ज्या गोष्टी लागल्या त्या गोष्टी द्यायचा. सकाळीच उठायचा, तेव्हा हे ब्रश वगैरे नव्हते ना, तेव्हा ते दतुल होतं, ते काडीनं दाता घासायचे, आहे की नाही? जायचं मस्त आपल्या मातेसाठी काडी वगैरे आणायचा, दात घासाय द्यायचा, एक प्रकारचं सूप त्यांना बनवून द्यायचा, लय सेवा करायचा, घरचा स्वयंपाकही करायचा, सर्व करून कामाला सुद्धा जायचा, घरचंही करायचं, दारचंही करायचं, सर्व करायचं. तो मुलगा बघा किती माता पित्याची सेवा करत आहे, किती उत्तम आहे, आहे की नाही? हे काऊन करत आहे हे सुद्धा तुम्हाला ऐकायला मिळणार आहे, आहे की नाही? कशामुळे? असेच जर तुम्हाला तुमचे मुलं किंवा मुली घडवायचे असतील ना तर ध्यान देऊ नये का, हे प्रवचन तुमच्यासाठीच आहे. लगेच सुंदर प्रकारे करू लागला. जसंही मातेनं पाहिलं ना, अहो माझा मुलगा किती काम करते, बाहेरचंही काम करते, घरचंही काम करते, स्वयंपाक बनवते, मला ज्या गोष्टी लागल्या त्या गोष्टी पण देते, अहो माझा मुलगा किती काम करते. असं जर पाहिलं ना सर्वांच्या मनात काय येणार, अहो किती काम करते, आता काय याला मदत करणारी कामामध्ये कोणीतरी आणलं पाहिजे. कोण? याचं आता लग्न करून दिलं पाहिजे.
लगेच त्या मातेनं काय विचार केला, आपल्या मुलाला सांगला, बाळा तू किती काम करतो बरं, आहे की नाही, आता काय छानशी मुलगी पाहू आणि तुझं लग्न करू. लगेच तो मुलगा म्हणाला आपल्या मातेला की आई, मला काय आता लग्न वगैरे करायचं नाहीये. जर मी लग्न केलं ना, ती मुलगी जरी घरात आली, धार्मिक जर नसली, आहे की नाही, ते तुझी सेवा करेन का जशी मी करतो? ते तुझं पालनपोषण करेन का जसं मी करतो? मला लग्न वगैरे करायचं नाही, मीच तुझं पालनपोषण करतो. पण माता बघा काय, नाही तुझं लग्न करायचंच मला, काही असो, आहे की नाही. इच्छा नसताना सुद्धा त्याला लग्न करावं लागलं, जबरदस्ती जबरदस्ती त्याचं लग्न करून दिलं. इच्छा नसताना सुद्धा त्याचं लग्न करावं लागलं. तर जी काही मुलगी होती ना लग्न करून आलेली, तिनं पाहिलं, अहो हे जे माझा पती आहे रोज सकाळी जाते मातेसाठी काडी वगैरे दात घासायला आणते, एकदम सुंदर प्रकारे सूप आदी बनवून देते, लय सेवा आदी करते, मातेला किती प्रिय आहे आणि याला सुद्धा माता किती प्रिय आहे, अहो उत्तम आहे, आहे की नाही. पण काय सर्व लक्ष मातेकडेच आहे, म्याकडे नाहीच आहे, आहे की नाही. जेवढं मातेला लाड करते मोह करते का नाही, म्याकडे लक्षच देईना झाला नाही. लगेच तो म्हणाला, ते म्हणाली, नाही काय जर मी दाखवलं की याच्या मातेची जास्तीत जास्त सेवा करतो, त्याला काय समजेल, अरे होय माझी पत्नी की आता माझ्या मातेची सेवा करते, आहे की नाही, मग जास्त लक्ष देईन का मातेकडे, मग म्याकडे नाही. म्हणून तिने विचार केला, हो आता मी काय याच्या मातेची लय सेवा करणार, म्हणजे आपल्या अं, हा सासूची सासूची लय सेवा करणार. म्हणून तो जसंही कुठून काडी वगैरे आणायचा ना, चटकन द्यायची, त्याच्या आधी हेच देऊन द्यायची काडी त्याच्यासमोर बरं. कधी काही सूप वगैरे आणायचं ना, ते चटकन बनवून देऊन द्यायची, त्याच्या आधीच हे करायची त्याची सेवा, तिची सेवा. कधी पण हे करायला गेलं ना, मदत जायची आणि लगेच तिची सेवा करत बसायची. असं करत करत बरेच दिवस तिची सेवा केली ना, जसंही सेवा केली ना, तर तो जो मुलगा होता त्याला वाटलं माझी पत्नी तर एकदम चांगली आहे राव, मला वाटलं नाही माझ्या मातेची सेवा करणारी मला मिळेल, आहे की नाही, मस्त मिळाली. मग काय भरोसा आला ना आता की माझ्या मातेची सेवा करणारी आहे.
मग काय, पहिले काय करायचा, जर कोणती मिठाई आधी काही जर असेल ना बाहेरून आणलेलं, आपल्या मातेच्या हातात देऊन द्यायचं आधी आधी. पण आता काय, भरोसा कोणावर आहे? पत्नीवर. पण आता जसं काय मिठाई वगैरे आणली ना, आपल्या पत्नीच्या हातात द्यायचं. काय त्याला माहित आहे, ही ज्या हातात जरी दिलं तर तिकडेच जाणार आहे, म्हणून द्यायचं. असं करत करत जास्त भरोसा पटला ना, लगेच तिलाही समजलं, पहिले मातेला काही आणून द्यायचं, आता मला देतोय, आहे की नाही? आता याला माझ्यावर भरोसा आला. लगेच तो म्हणाली, ठीक आहे, आता आपण पुढचा प्रोग्रेस करू. मग रोजच्या वाणी हे कामाला गेला. जसे कामाला गेला ना, संध्याकाळचं कामावून येत असताना काय, ही जे पत्नी होती याची, असं दरोत्यात ते दरवाजापाशी थांबली. जशी थांबली ना, काय एक फुल कसं मुरझून जाते, इतकुसा चेहरा करते, तसंच रुसल्यावानी त्या दरवाजापाशी चेहरा करून बसली, आहे की नाही? इतकं उतरला चेहरा ना, लय उतरल्या चेहऱ्यासारखं, लय नाराज असल्यासारखं. जसे तो कामावून आला, पाहिलं ना, अरे पत्नी आज लयच नाराज दिसत आहे राव, काय झालं तिला, आहे की नाही? लगेच विचारलं, आज तू लयच नाराज आहे, काय झालं बरं? लगेच ती पत्नी म्हणते, अहो लय सहन केलं मी, लय म्हणजे लय सहन केलं, आता सहनच होईना. काय, तुम्ही जसे गेले ना कुठं बाहेर, तर तुमची माता मला लय परेशान करते घरी, आहे की नाही? म्हणून मला सहनच होईना आता, म्हणून नाराज होऊन बसलो एका जागी. पण काय खोटं बोलत आहे, आहे की नाही? एकदम खोटं. त्या ठिकाणी तो काही बोललाच नाही, मुकाट्यानं घरात गेला, आहे की नाही? मुकाट्याने घरात गेला, बसला. मग दुसऱ्या दिवशी काय, त्याची माता जी होती तिला सांगायची की भोजन जे आधी असते ना, तर गरम असलं ना, लय गरम करून द्यायची, लय म्हणजे लय गरम करून द्यायची, आहे की नाही? लगेच ती म्हातारी म्हणायची, भोजन आज लय गरम झालं, थोडंसं थंड होऊ द्यावं की. एकदम थंड झाल्याच्या नंतर द्यायची. मग नंतर ती म्हणायची, अहो लय थंड झालं. मग काय करायची, जर हटकून भाजी काय आळणी करून टाकायची. मग काय सांगलं ना, आज भाजी आळणी झाली, हटकूनच किलोभर मीठ टाकून टाकायची, आहे की नाही? द्यायची. लयच खरट झालं, आहे की नाही? मग कधी कधी गरम पाणी आंघोळीसाठी, तर काय करायचे, थंड गार पाणी ठेवून द्यायचे. जसे अंगावून घेतलं ना त्या म्हातारीनं, म्हणायचे आ लय थंड आहे. मग काय करायची, एकदम उकळतं पाणी ठेवून द्यायचे, घेतलं ना पूर्ण अंग भाजून जायचं, काय लय गरम आहे. असे अनेक प्रकारचे कारण करायचे. जसे करायचे ना, तर अखेरपर्यंत असंच चालू. एक दिवस सांगलं आपल्या पतीला की तुमची आई काय असं आहे तसं आहे, हिची किती जरी सेवा केली ना हिचं मन भरतच नाही, मला लईच परेशान करते, हे की नाही, किती जरी झालं तरी. असं करत करत डबल तसंच. मग दुसऱ्या दिवशी काय कामावून आला ना, जसंही आला कामावून डबल सांगलं की तुमच्या मातेची किती जरी सेवा केली ना हे असंच आहे न तसंच आहे म्हणते, आहे की नाही, एक तर ही राहीन घरात नाही तर मी घरात राहतो. सांगा कोणाला ठेवायचं? तिला काय वाटलं असं जर म्हणलं तर मातेला काढून देईन, आहे की नाही, आता मी पत्नी आहे ना. म्हणून तो काय म्हणाला तिचा पती, ठीक आहे, एक तर तू राहायचं नाही तर माझ्या मातेला ठेवायचं ना, ठीक आहे जाय घरी तू. तिला झटकाच बसला, मला घरी कसं काय पाठवायला? काय म्हणाला, तू काही जवान वगैरे आहेस ना, तुझ्या अंगात ताकद आहेस ना, तू बाहेर जाऊन काम करून आपलं जीवन चालू शकतो, पण माझी माता म्हातारी आहे, ही काय काम वगैरे करून काही जीवन चालू शकत नाही, या परत तूच जाय. मुकाट्यानंच बसली, आहे की नाही, बोललीच नाही. मग जसंही दुसरा दिवस निघाला ना, इतकी सेवा करायली मग आपल्या अ, सासूजी इतकी सेवा करायली, अहो उत्तम केल्यासारखं. मग हे जो काही तिचा पती होता ना, एका दिवसानंतर बुद्धाकडे गेला, श्रावस्तीमध्येच. जसे बुद्धाकडे गेला ना, बुद्धांना वंदन आधी केलं, लगेच बुद्धांना म्हणतो, भंते भगवान, माझी जी पत्नी आहे ना, हे काय योग्यता नव्हती, योग्य नाही आहे पत्नी बनायजोगी. काहून मला पत्नी कशी पाहायची होती, माझ्या मातेची सेवा करणारी. तिनं भांडण आधी करून काय केलं की एक तर मी राहतो नाही तर तुमची माता राहील, म्हणून काय असं सांगलं ना, तर मी तिला लगेच सांगलं, भंते भगवान तू नाही पाहिजे, तू जाय, आहे की नाही, माझ्या माताचं मीच सेवा करतो जसं आधी करायचो, आहे की नाही, तू जाय. जसे असं सांगलं ना, भंते भगवान आता मस्त राहिली, आहे की नाही, चांगल्या प्रकारे सेवा करायली. लगेच बुद्ध म्हणतात, अरे हे तर तू तुझ्या पत्नीचं ऐकलं नाही, पण मागे पत्नीच्या बोलण्यावर मातेला घराच्या बाहेर काढून दिलं तू, इथं तू तुझ्या पत्नीचं ऐकलं नाही, पण मागच्या जन्मात ह्याच पत्नीमुळे तू तुझ्या मातेला घराच्या बाहेर काढून दिलं. लगेच तो म्हणतो, भंते भगवान खरं आहे, मी माझ्या मातेला घराच्या बाहेर काढलं होतं. बुद्ध म्हणतात होय. लगेच तो म्हणतो, भंते भगवान मी तिथेशी माझ्या मातेला बाहेर काढलं घराच्या बाहेर. भंते भगवान कशा प्रकारे काय झालं, कृपा करून ते मला सांगा.
लगेच बुद्ध म्हणतात ठीक आहे. बुद्ध म्हणतात अशाच प्रकारे जसं आता आहे ना, अशाच प्रकारे तू मागच्या जन्मातही तुला माता होती, पिताजी होती आणि तू, त्यामधून तेव्हाही तुझे पिताजी मरण पावले, तेव्हाही त्याच प्रकारे तुझ्या मातेने काय विचार केला तुझं लग्न करून द्यायसाठी. तुझं लग्नही झालं, पण ती मुलगी सुद्धा काय अशीच. तर तेव्हा तुला काय तेवढं काय माहित होतं का धर्माचं? काहीच नाही. म्हणून तू काय तुझी पत्नी काय अशीच करायची. हिच्यासोबत कसं केलं, मीठ जास्त टाकायची, आळणीच करून द्यायची, गरम पाणी द्यायची, हे करायचे ना, असं करत करत तिकडे तसंच केलं. पण जेव्हा हे सगळ्या घटना त्या समोर आल्या ना, तर काय केलं बघा, सुंदर घटना आहे. तर बुद्ध सांगतात की तेव्हा तुझी जी पत्नी होती, तुझी पत्नी असाच द्वेष करायची तुझ्या मातेचा, पण तुझी माता काय सहन करून घ्यायची. एका दिवशी तुझी पत्नी जी होती अशाच प्रकारे परेशान केलं म्हणून काय तुला अशीच म्हणाली होती काय की एक तर ही राहीन घरात नाही तर मी राहीन. बघा स्टोरी एकच आहे, आहे की नाही? मागच्या जन्मात इथली, फक्त डिफिकल्ट पुढे आहे. लगेच म्हणाली एक तर ही राहीन एक तर मी राहीन. लय परेशान झाला ना तो व्यक्ती. पण तेव्हा तू तुझ्या पत्नीचं ऐकलं, काय म्हणाला, ठीक आहे. आपल्या मातेकडे गेला आणि म्हणाला आपल्या मातेला, आई तू आमचा जे काही संसार चालत आहे ना याच्यामध्ये बाधा काऊन टाकत आहेस, आहे की नाही? आम्हाला काऊन परेशान करत आहेस तू? सुखानं आम्ही राहतो राहू दे ना, तू काय कर, थांबू नको, तू जा इथून जाय. असं म्हणून तू तुझ्या मातेला घराच्या बाहेर काढ. जसेही घराच्या बाहेर काढलं ना तर ती काय आपल्याच एका वळखीच्या घरी गेली. जसे गेली ना तर त्यांच्या इथं नोकर बनवून राहू लागली. जसे ती राहू लागली ना, तिचं नाव होतं म्हातारीचं त्या कात्यानी. ती नोकर बनून एकाच्या घरी राहू लागली. ती तसेच काम करून आधी पोट भरू लागली. जसे हिनं घर सोडलं ना मग या म्हातारीनं, तर तिची जी काही सून होती तिला गर्भ थांबला. जसाही गर्भ थांबला ना लगेच पतीकडे आली, म्हणाली अहो बघा तुमची माता आपल्यासाठी की किती पापी होती, ती होती म्हणून इतके दिवस गर्भ झाला नाही. जसं ही घराच्या बाहेर गेली ना मला गर्भ थांबला. आहे की नाही? तुम्ही जसं घराच्या बाहेर काढलं ना मला गर्भ थांबला.
इतकी खुश होऊ लागली, इतकी प्रसन्न होऊ लागले दोघंही जण. म्हणाले, अहो उत्तम आहे. मग ही जी काही घटना आहे ना, जे काही घराच्या बाजूकडले असतात बघा, ते बरोबर ऐकतात. त्यांच्या कानी पडली की अहो ही अशी अशी म्हणत आहे की जसंही घराच्या बाहेर निघून गेली नाही, तिला गर्भ थांबला, तीच पापी होती काय की, काय की नाही, म्हणून होईना झालं, पण आता झालं. म्हणून ही जी काही घटना आहे त्यांच्या पडोशीने ऐकली आणि जे कात्याने जिथं नोकरी नोकर बनून राहायचे ना तिथं गेली आणि सांगलं की तुझी जी सून आहे ना तिला गर्भ थांबला. आणि ती काय म्हणत आहे, तू घराच्या बाहेर निघली म्हणून तिला थांबला, अशी ती म्हणत आहे. ते दोघंही पती पत्नी खुश आहेत, लय सुखानं जगल्यासारखे जगत आहेत. जसे त्या कात्यानी म्हातारीनं ऐकलं ना, तिला वाटलं अहो की जे माता पिताची सेवा करून उत्तम होते, जे माता पिताची सेवा करणे हे धर्म आहे, आहे की नाही, माता पिताची सेवा करणं धर्म आहे, हे धर्मच नष्ट होऊन गेला, आहे की नाही. म्हणून माता माताला घराच्या बाहेर काढून सुद्धा त्या लोकांचा असं होत आहे. म्हणून जे माता पिताचं सेवा करणं धर्म आहे, हे पूर्ण धर्मच नष्ट झाला. मनातून विचार करत होती. लगेच काय केलं, तिथून निघाली, एका शमशान घाटामध्ये गेली, जिथं माणसाला जाळतात वगैरे, तिकडे गेली. काय तांदूळ घेतलं, तेल घेतलं, पीठ घेतलं, गेली तिकडे. का हो? हे काय माता पिताची सेवा करणं हे जे काही धर्म आहे ना, हे नष्ट झालं ना, म्हणून तिकडे गेली दानादीसाठी. जसे त्या शमशान घाटमध्ये गेली तर तीन मेलेल्या माणसाच्या खोपड्या घेतल्या, असं चारी बाजूकून ठेवलं. जसं चूल करतो की नाही, चारी बाजूकून इटा ठेवतो की नाही, तिने खोपड्या ठेवल्या, आहे की नाही. ती तशी मस्त लग्या भगवान आधी ते काय म्हणतात त्याला, हे त्याच्यामध्ये भात टाकतो आपण, शिजवतो, हा गंज असं, हा ते गंज, ते गंज घेतला, मस्त त्याच्यात तांदूळ आधी टाकली आणि मस्त शिजवायला टाकली. त्याच बाजूला एक पोखर होतं, पोखर म्हणजे नदी, नदी होती. गेली नदीत, मस्त असं आंघोळ वगैरे केली आणि आंघोळ वगैरे केली, मस्त केस वगैरे धुतले आणि आली. जसे आली ना, मस्त ते तांदूळ वगैरे शिजू लागले. हे संपूर्ण घटना काय, तेव्हा जो देवताचा राजा शक्र आहे ना, ते पाहायचा की धर्म टिकून आहे कुठं, आहे की नाही, सत्यवाले लोक आहेत का, वरून लक्ष द्यायचा. तर त्या देवताच्या राजा शक्राने कोणाला पाहिलं, या म्हातारीला.
पाहिलं हे स्मशान घाटात गेली, भात वगैरे शिजत करत काय आहे नेमकं? लगेच त्या देवता शक्राने काय ब्राह्मणाचं रूप धारण केलं आणि त्या ठिकाणी आला. जसे आला ना त्या म्हातारीकडे गेला आणि म्हणाला, अहो तुम्ही हे नेमकं करत काय आहात आणि कशासाठी करत आहात? ती म्हातारी म्हणते त्या ब्राह्मणाला, अहो की जे काही माता पिताची सेवा करणं जे काही धर्म आहे ना, हे धर्मच नष्ट होऊन गेला. काहून की माझी जे सून होती ते काय मला घराच्या बाहेर काढलं माझ्या पुत्राने आणि माझ्या सुनाने. लगेच त्यांना पुत्र, त्यांना गर्भ थांबला, पुत्र झाला. काय माता पिताची सेवा करणं जे धर्म आहे नष्ट झाला ना, म्हणून मी इकडे येऊन आलो. आता काय माता पिताचा सेवा करणं हे धर्म आहे, मला शंभर टक्के माहीत झालं हे नष्ट झालं म्हणून, शंभर टक्के माहीत आहे नष्ट झालं. लगेच तो ब्राह्मण म्हणतो, जो कोण देवता शक्र होता ना, तो म्हणतो असं कसं म्हणतो तू? नाही, असं शक्य नाही आहे, हे धर्म आणि काही नष्ट झालेला नाही आहे. जर धर्म नष्ट झाला असता ना तर जे काही देवता शक्र आहे ते बनला कसा असता? नाही. काय केलं त्यानं, आपलं जे ओरिजिनल रूप होतं देवतारा शक्राचं लगेच धारण केलं. जसे धारण केलं ना त्या म्हातारीला म्हणते, मी काय केलं, मी माझ्या माता पिताची सेवा आधी केली, कधीच द्वेष नाही केला, कधीच खोटं नाही बोललो, मी सदैव दान करत राहिलो. अशा सात व्रत असतात देवतारा शक्र बनण्यासाठी, ते सात व्रत मी पूर्ण केले, मी माझ्या मातेची पिताची सेवा केली, तेव्हा मी देवताचा राजा शक्र बनलो, महान पुण्य करून. म्हणून माता पिताची सेवा करणं जे धर्म आहे ना नष्ट नाही झाला, झाला असता ना तर मी देवता राजा शक्र नसतो बनलो. लगेच तो म्हणतो ठीक आहे, असं तू म्हणत आहेस ना, ठीक आहे, सांग मग तुला पाहिजे काय? लगेच ते म्हातारी म्हणते मला काहीच नाही पाहिजे, मला काय पाहिजे, जे माझे पुत्र आहे, जे माझी सून आहे, आहे की नाही, यांच्यासोबत मला सुखानं राहायचं आहे, माझी फक्त हीच इच्छा आहे. लगेच तो देवता शक्र म्हणते बस एवढीच इच्छा आहे ना की तुझा मुलगा आणि तुझी जे सून आहे ते तुझी सेवा करेल, आहे की नाही, मी असं काहीतरी करतो. लगेच त्या देवतारा शक्राने काय केलं, आपल्या बलाने जे त्याचं पुत्र जे त्याची सून होती ना त्यांच्या मनात टाकून दिलं काय, मातेची आठवण.
आपल्या सून सासूची आठवण टाकून दिली. जास्त जास्त आठवण करू लागले ना, दिसना म्हणून लगेच काय निघाले ना घराच्या बाहेर, कुठं गेली मी सू सासू कुठं गेली, तो पुत्र सुद्धा कुठं गेली माझी माता, असं पाहत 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 निघाले. तर काही दूर गेल्याच्या नंतर त्यांना त्या स्मशान घाटात दिसले. लगेच गेले आणि लगेच घरी घेऊन गेले. जसेही घरी घेऊन गेले ना, एकदम सुंदर प्रकारे सेवा आदी करू लागली, एकदम सुंदर प्रकारे. ते सून सुद्धा त्या सासूची एकदम सुंदर प्रकारे. पण ही संपूर्ण घटना काय बुद्ध कोणाला सांगतात? त्या व्यक्तीला, की तू इथं तर तुझ्या पत्नीचं ऐकलं नाही, पण तिथं कशा प्रकारे ऐकलं, अशा प्रकारे. म्हणून तिथेशी जो आपल्या मातेला पत्नीचं ऐकून घराच्या बाहेर काढलं का, ते तूच होस. तिथेशी जी पत्नी होती ना तुझी, आता जी पत्नी आहे ना तीच होय ती. जिथं ती माता होती ना तुझी, आता जी ती माता आहे ना ही तेच होय, आहे की नाही? फक्त फरक काय, तिथं तू तुझ्या पत्नीचं ऐकलं आणि ही तशी नाही ऐकलं. काहून काय की माहीत झालं ना मातेचं महत्व. म्हणून म्हणून कधी पण काही जरी पाहिलं ना आपण, सासू भांडते सासू साजरी नसते, नाही तर काय सून साजरी नसते, सदैव भांडणं राहतातच घरात, आहे की नाही? म्हणून बुद्ध म्हणतात हे जे काही लोक असतात ना, म्हणतात मी सासू काय मी सेवा करत नाही, तर अशा व्यक्तीने कोणाचं गुण धारण केलं पाहिजे? विशाखाचं. उत्तम स्त्री आहे म्हणतात ही विशाखा, उत्तम प्रकारे आपल्या सासऱ्याची सेवा केली, उत्तम प्रकारे आपलं घर पुढे नेलं. जर कोणाला बनायचं असेल ना तर या विशाखावानी बना म्हणतात बुद्ध, उत्तम स्त्री. म्हणून जे काही लोक म्हणतात ना की मी माझ्या सासूची सेवा करत नाही, आहे की नाही, तर हे लोक सुगतीला जाते म्हणून गॅरंटी नाही. पण बुद्ध म्हणतात जो व्यक्ती मनातून करतो आपल्या सासूची सेवा, जी सून मनातून आपल्या सासूची सेवा करते ना, मनातून म्हणत नाही म्यास मागे काऊन लावून दिलं, म्यास मागे काऊन लावून दिलं, असं जर म्हणत असेल आणि करत असेल तर तिला त्याचं काही पुण्य मिळणार नाहीये. पण असं म्हणून करत आहे, अहो माझ्या सासूची काय माझ्या हातातून उत्तम सेवा होत आहे, उत्तम सेवा होत आहे, असं जर केलं ना तर बुद्ध म्हणतात हेच पुण्यामुळे ती व्यक्ती सुगतीला सुद्धा जाते, सुगतीला याच पुण्यामुळे. की कोणती सासू जरी असली ना, जी मुलगी आहे तिला आपल्या मुलीसारखी पाहिलं ना, सदैव तिचं लक्ष पा पालन पोषण केलं ना, हे सुद्धा कधी वाईट परिणाम भोगणार नाही.
म्हणून हे प्रॉब्लेम काऊन उत्पन्न होतात की जे सून येते ना घरामध्ये, आपल्या सासूला आपल्या मातेच्या दर्जेनं पाहत नाही म्हणून. आणि जे सासू जे असते ना ते सुद्धा आपल्या पुत्रीवाणी आपल्या मुलीवाणी तिला पाहत नाही म्हणून. पण जेव्हा तुम्ही लोक असं पाहसा ना, अहो हे काय माझी मात्यासारखी आहे, मला हिची सेवा केली पाहिजे, हे काय माझ्या मुलीसारखी आहे, मला माझ्या मुलीसारखी हिच्यासोबत राहिलं पाहिजे, असं जेव्हा झालं ना हे प्रॉब्लेम कधीच उत्पन्न होणार नाही, कधीच नाही. म्हणून बुद्ध म्हणतात जे काही सासू असतात ना काय सुनाला लय परेशान करतात, लय म्हणजे लय परेशान करतात ना, तर जसंही मरण पावले ना पुढच्या जन्मामध्ये काय यांना सून बनावंच लागते. जसंही बनले ना मग इथं जे काही दुःख दिलं ना दुसऱ्याला ती तशी त्याला तेच दुःख त्याच्याहून दुपटीनं भोगावं लागते, दुपटीनं. पण याचा विपाक अशा प्रकारे आहे, भयानक दुपटीनं विपाक भोगावं लागते. म्हणून एक गाथा आहे ना की जसं तुम्ही करसाल ना तसंच तुम्हाला भोगावं लागते म्हणतात बुद्ध. तुम्ही ते केलं हे तुम्हाला सोडणार नाही, म्हणून हेच कर्म तुमचा दायाद आहे, इथं तुमच्या सोबतच राहणार आहे, केलं म्हणून तिथेही तुमच्या सोबतच राहणार आहे. जर तुमचे हे कर्म नष्ट होत नाही ना तुम्हाला सोडणार नाही, म्हणून तुम्हाला ते दुःख अनुभव करावाच लागेल. म्हणून काय करायचं, हे जे काय मुलगी आहे ना हे माझ्या मुलीसारखीच आहे, प्रॉब्लेम उत्पन्न होणार नाही. जे काही सून आहेत ना आपल्या सासूला मातेवाणी समजून जर सेवा केली ना तेच पुण्य त्यांना सुगतीला नेते. म्हणून बुद्ध म्हणतात अशा प्रकारे तुम्ही राहा तर तुमचं सदैव मंगल होणार आहे आणि त्याच घराचं सदैव भरभराट भरभराट राहणार, सदैव भरभराट राहणार आहे की नाही. कधीच त्या घरामध्ये भांडणी वगैरे राहणार नाही, चिडचिडपणा नाही, एकदम सुंदर प्रकारे जीवन जगू शकते. पण अशाच प्रकारे तुम्ही लोक सुद्धा केलं पाहिजे. अहो माझी सासू काय माझ्या मातेसारखी आहे, ही जी सेवा करून मला पुण्य आधी मिळेल तर मी याच पुण्यामुळे सुगतीला सुद्धा जाईल. जर नाही केलं ना तर दुर्गती आहे की काय आहे मला सुद्धा माहित नाही. जर कोणती सासू आपल्या सुनाला आपल्या मुलीसारखी जर मानलं ना, अहो ही माझ्या मुलीसारखीच आहे, तर ती सून मायेची ममता लावल्यासारखी लावते, ही माझी माता आहे म्हणून तुमची सेवा करते. जर तुम्ही तिला मुलीसारखं मानत ना स्वतःच्या तर ती सेवा करणारी नाहीये. जेव्हा तुम्ही तिला मुलीसारखं मानसाल ते खरीच आपल्या मातेवानी तुमची सेवा करेल. म्हणून अशा प्रकारे तुम्ही सेवा आधी करत राहा, आपल्या सुनाची आपल्या मुलीसारखं पाहत राहा, तर कधीच तुमच्या घरामध्ये हे प्रॉब्लेम उत्पन्न होणार नाही. म्हणून बुद्ध सांगतात अशा प्रकारे तुम्ही केलं पाहिजे. म्हणून जे काही स्त्री असते घरात येणारी कशी धार्मिक असली पाहिजे, शीलवान सदाचार असली पाहिजे. ती सासू सुद्धा घरातली मेन शीलवान सदाचार असली ना, अहो उत्तम आहे म्हणतो परिवार.
उत्तम स्त्री बनायचं तर कोणावानी? या विशाखावानी बना. ही उत्तम स्त्री आहे. आपल्या पूर्ण परिवाराचं एकदम सुंदर प्रकारे नेलं घर पुढे सुंदर प्रकारे. म्हणून असं बनण्याचं बना तुम्ही. म्हणून हे धर्म शिकल्याच्या नंतरच तुमच्यामध्ये पंचशील येईल. अहो, पंचशिलाचं पालन केलं, किती मंगल आहे, किती मंगल आहे. उत्तम आहे हे पंचशील. म्हणून याचं पालन करा. आपल्या सासूची आपल्या मातेवानी सेवा करा, आपल्या सुनची आपल्या मुलीवानी से पालन करा, आहे की नाही? तर सदैव तुमचं मंगल होणार आहे. म्हणा साधू साधू साधू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. साधू.